SANGLI त अंगारकी संकष्टी निमित्त SANGLI चे आराध्य दैवत श्री गणरायाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची तुडुंब गर्दी, शेकडो भाविकांनी घेतले दर्शन. आज अंगारकी संकष्टी दोन हजार सव्वीस सालच्या वर्षारंभाची पहिली अंगारकी संकष्टी असल्याने SANGLI नगरीचे आराध्य दैवत असलेल्या आणि दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात मोठे गणपती मंदिर असलेल्या गणपती पंचायतन संस्थांच्या मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी पहाटे पाच वाजल्यापासून लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. शहरात सध्या निवडणुकीचे वातावरण तरी त्याचा परिणाम भक्तांवर झालेला दिसत नाही. उलट निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या उमेदवारांची गणरायाला साकडं घालण्यासाठी रीघ दिसत आहे आणि या वर्षभरातील पहिली आणि पहिल्या आठवड्यातील पौष महिन्यातील ही पहिली संकष्टी आहे. या वर्षभरात तीन संकष्टी आल्याने ही या संख्येला खूप महत्त्व आहे की ही पहिली संकष्टी आहे. गजानना श्री गणराया आधिवंदू तुझ मोरया. SANGLI च्या गणपती पेठेत असणाऱ्या गणपती मंदिर अंगारकी संकष्टी भक्तांनी मंदिर अंगारकी संकष्टी भक्तांनी फुलून गेले होते. संपूर्ण मंदिराला फुलांचा आकर्षक सजावट, मनमोहक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. SANGLI चे गणपती मंदिर हे सर्वधर्म समभावाचे एक प्रतीक मानले जाते. नवसाला पावणारा गणपती अशी ही देवाची आख्यायिका आहे. पश्चिम महाराष्ट्रात गणपतीपुळे नंतर SANGLI चे मन गणपती मंदिर हे मोठे आहे. SANGLI च्या कानाकोपऱ्यातून आज संकष्टीचं औचित्य साधून भाविक दर्शनासाठी आले आहेत. पहाटे पाच वाजल्यापासून ते आत्तापर्यंत शेकडो भाविकांनी दर्शन घेतले असल्याचे मंदिर प्रशासनाकडून सांगण्यात येते आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.